मिरज शहरात वाढीव स्वच्छता कर्मचाऱ्यांची नेमणूक करा, परिवर्तन समितीची मागणी. मिरज शहराला आरोग्याची पंढरी असे संबोधले जाते, परंतु त्याच पंढरीचे आरोग्य आज धोक्यात आलेले आहे. मिरज शहरामध्ये जागोजागी कचऱ्याचे ढीग, वाहते ड्रेनेजचे वाहते मलयुक्त घाण पाणी, त्याचबरोबर भटकी जनावरे यांचा वावर मोठ्या संख्येने होत आहे. वारंवार महापालिका आरोग्य विभागाकडे भटक्या व मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्यासंदर्भात मागणी करून सुद्धा आरोग्य विभागाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष आहे काय, असा प्रश्न निर्माण होतोय. मिरज शहरातील प्रभागामध्ये सांगली शहराच्या तुलनेत अपुरे आणि कमी सफाई कर्मचारी असल्याचे निदर्शनास आले आहे. सांगलीतील एका प्रभागामध्ये जवळपास 65 ते 70 कर्मचारी, तर मिरजेतील एका प्रभागामध्ये जवळपास 32 ते 35 कर्मचारी अशी तफावतमय संख्या दिसून येते. प्रभागातील लोकसंख्या विचारात घेतली असता तसेच प्रभागाचा विस्तार, प्रभागाचे क्षेत्रफळ पाहता एका प्रभागामध्ये 32 ते 35 कर्मचाऱ्यांकडून काम करत असताना प्रत्येक ठिकाणी पोचले जात नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे जागोजागी कचऱ्याचे ढीग साचणे, परिसरामध्ये अस्वच्छता निर्माण होऊन त्यामध्ये मोकाट जनावरांचा वावर वाढून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. याबाबत परिवर्तन समिती मनपा प्रशासनाकडे वारंवार मागणी केलेली आहे. तसेच मिरज शहराला स्वतंत्र आरोग्य अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात यावी, जेणेकरून मिरज शहरातील आरोग्याचा व स्वच्छतेचा प्रश्न मार्गी लागून नागरिकांना आरोग्यदायी वातावरणात जीवन जगता येईल. तरी आपण आमच्या मागणीबाबत सकारात्मक विचार करून लवकरात लवकर सांगलीच्या तुलनेत मिरज शहराला देखील समान कर्मचाऱ्यांची नेमणूक करून मिरज शहराचा आरोग्याचा व स्वच्छतेचा प्रश्न आपण मार्गी लावावा, अशी मागणी मिरज परिवर्तन समितीच्या वतीने मुस्तफा बुजरुक, संतोष माने, बाळासाहेब पाटील, अमजद जमादार, अशफाक मोमीन यांनी केली.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका अंतर्गत मिरज शहरामध्ये स्वच्छतेचा अभाव मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी मिरज शहरात जागोजागी कचऱ्याचे ढीग, मोकाट जनावरांचा वावर यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनलेला आहे. सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे आयुक्त यांच्याकडे आम्ही वारंवार मिरज शहरामध्ये स्वच्छता कर्मचाऱ्यांची संख्या वाढवण्यासंदर्भात वेळोवेळी निवेदन देऊन त्याचा पाठपुरावा करत आहोत. परंतु आज देखील मिरजेमध्ये कर्मचाऱ्यांची संख्या अद्याप प्रभागांमध्ये वाढवण्यात आलेली नाही. त्यामुळे स्वच्छतेचा प्रश्न निर्माण होत आहे. सांगलीतील वार्डांमध्ये जवळपास 70-72 कर्मचारी एक एक वार्डामध्ये देण्यात आलेले आहेत, परंतु मिरजेमध्ये तेवढीच लोकसंख्या आणि तेवढीच वार्डाची क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून बघितलं गेलं तर 30-35, 30-35 कर्मचारी, स्वच्छता कर्मचारी वार्डामध्ये दिल्यामुळे ज्या पद्धतीनं स्वच्छतेचं काम होणं गरजेचं आहे ते होत नसल्याचे निदर्शनास वेळोवेळी येत असून देखील महापालिका प्रशासनाकडून मिरज शहराकरता दुजाभाव केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. पण आम्ही आज पुन्हा आयुक्त सत्यम गांधी यांच्याकडे मागणी करत आहोत की मिरजेला देखील सांगलीमध्ये असलेल्या प्रभागांच्या तुलनेत कर्मचाऱ्यांची संख्या वाढवण्यात यावी आणि मिरजेतील आरोग्याचा जो प्रश्न आहे, स्वच्छतेचा जो प्रश्न आहे, ते सोडवण्यास आयुक्त साहेबांनी प्राधान्य द्यावे, ही आम्ही मिरज शहर परिवर्तन समितीच्या वतीने त्यांच्याकडे मागणी केलेली आहे.